भूतकाळात घडलेल्या गोष्टी खूप सतावत असतील तर काय करावे? भूतकाळातील काही प्रसंग, चुका, अपमान, दुःखद घटना किंवा कुठल्याही प्रकारच्या भावनिक जखमा अनेकदा आपल्याला सतावत राहतात. अशा आठवणींमुळे मनाला त्रास होतो, चिंता वाढते आणि भविष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नकारात्मक होऊ शकतो. मानसशास्त्राच्या दृष्टीने भूतकाळाशी जास्त गुंतून राहणे हे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. म्हणूनच आपण भूतकाळातील त्रासदायक आठवणींवर कशी मात करू शकतो आणि सध्याच्या क्षणात कसे जगू शकतो हे समजून घेणे आवश्यक आहे. भूतकाळ सतावतो म्हणजे नेमकं काय होतं? भूतकाळातील घटना वारंवार आठवणे आणि त्याचा मनावर नकारात्मक परिणाम होणे हे अनेक मानसिक प्रक्रियांमुळे होते. यामध्ये प्रमुखतः तीन घटक असतात. नंबर 1, गिल्ट किंवा अपराधीपणाची भावना. जर आपण भूतकाळात काही चुकीचे केले असेल किंवा कोणाला दुखावले असेल तर अपराधीपणाची भावना मनाला ग्रासते. नंबर 2, खेद किंवा पश्चात्ताप. काही चांगल्या संधी आपण गमावल्या, काही चुकीचे निर्णय घेतले, काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने करता आल्या असत्या, अशा विचारांनी मन भरून जाते. नंबर 3, आघात किंवा दुःखद घटना. काही घटना मनावर खोल परिणाम करून जातात, जसे की अपघात, प्रिय व्यक्तीचा मृत्यू, फसवणूक, वैवाहिक संघर्ष किंवा बालपणीचा त्रास. हे घटक माणसाच्या मनात खोलवर रुजलेले असतात आणि वेळोवेळी वेगवेगळ्या कारणांनी पुन्हा जागृत होतात. भूतकाळातील आठवणी का सतावतात? मेंदूतील पुनरावृत्ती, रुमिनेशन. मानसशास्त्रात रुमिनेशन म्हणजे सतत नकारात्मक विचार करत राहणे. संशोधन दर्शवते की ज्या लोकांना सतत भूतकाळातील आठवणी त्रास देतात, ते अनेकदा त्या आठवणींचा सतत विचार करतात. त्यावर बारकाईने पुन्हा पुन्हा विचार करून स्वतःला दोष देतात. मेंदूतील न्यूरोलॉजिकल पॅटर्न. मेंदूतील ॲमिगडाला आणि हिप्पोकॅम्पस या भागांचा संबंध भावनात्मक आठवणींशी असतो. विशेषतः दुःखद किंवा भयानक आठवणी जास्त प्रभावी ठरतात, कारण त्या मेंदूतील तणाव संबंधी प्रतिक्रिया वाढवतात. अपूर्णतेची भावना. ज्या गोष्टी पूर्ण झाल्या नाहीत, त्यांचे समाधान मिळाले नाही, अशा आठवणी माणसाला अधिक सतावतात. सध्याच्या आयुष्यातील असमाधान. जर एखाद्या व्यक्तीला सध्याच्या आयुष्यात समाधान वाटत नसेल, तर ती व्यक्ती भूतकाळातील घटनांवर अधिक लक्ष केंद्रित करते. भूतकाळाच्या आठवणींमुळे होणारे मानसिक परिणाम. भूतकाळातील त्रासदायक आठवणी सतत मनात राहिल्यास मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. तीव्र चिंता, अँझायटी. सततच्या विचारांमुळे मन अस्वस्थ राहते, झोप कमी होते आणि सतत धास्ती वाटते. उदासीनता, डिप्रेशन. जुन्या आठवणींमध्ये अडकून राहिल्याने व्यक्ती भविष्याकडे सकारात्मकतेने पाहू शकत नाही. आत्मविश्वास कमी होणे. सतत आपल्या चुकांचा विचार केल्याने आत्मसन्मान कमी होतो. नातेसंबंधांवर परिणाम. जर भूतकाळातील घटना सतत आठवत असतील तर वर्तमानातील लोकांशी असलेले नाते बिघडू शकते.
भूतकाळातून बाहेर पडण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. नंबर 1, स्वीकार करा, ॲक्सेप्टन्स. भूतकाळातील गोष्टींना नकार देण्याचा किंवा त्यांच्याशी झगडण्याचा प्रयत्न केल्याने त्या अधिक त्रासदायक वाटतात. त्याऐवजी त्या गोष्टी घडल्या आणि त्यांना आपण स्वीकारतो हे मनोमन मान्य करणे महत्त्वाचे आहे. स्वतःला सांगा, होय, त्या गोष्टी घडल्या, पण त्या आता संपल्या आहेत, त्या बदलता येणार नाहीत. लेखन करा. आपल्या भावना डायरीत लिहा. यातून भावनिक भार हलका होतो. नंबर 2, सध्याच्या क्षणावर लक्ष केंद्रित करा. Mindfulness and present living. भूतकाळाबद्दल सतत विचार करण्याऐवजी सध्याच्या क्षणात जगण्याची सवय लावा. माइंडफुलनेस मेडिटेशन करा. वर्तमान क्षणाकडे पूर्ण लक्ष द्या. श्वासावर लक्ष केंद्रित करा. नवीन छंद जोपासा. मन व्यस्त ठेवण्यासाठी कला, संगीत, लेखन, वाचन यांचा उपयोग करा. नंबर 3, स्वतःला माफ करा, सेल्फ फॉरगिव्हनेस. जर भूतकाळातील चुका सतावत असतील तर स्वतःला माफ करणे अत्यंत आवश्यक आहे. स्वतःला दोष देत राहिल्याने कोणतेही समाधान मिळत नाही. माफ करण्याचा सराव करा. स्वतःशी या शब्दात बोला, मीही माणूस आहे, चुका होतात, पण त्यातून शिकणे महत्त्वाचे आहे. प्रायश्चित्त किंवा सकारात्मक कृती करा. जर कोणाला त्रास दिला असेल तर त्याच्यासोबत चर्चा करा किंवा कोणत्या तरी चांगल्या कार्यात सहभागी व्हा. नंबर 4, नकारात्मक विचारांना आव्हान द्या, कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग. मानसशास्त्रातील कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी या तंत्रानुसार आपल्या नकारात्मक विचारांना आव्हान द्यायला हवे. स्वतःला विचारा, माझे हे विचार वास्तववादी आहेत का? मी स्वतःला उगाच दोष देत तर नाही ना? विकल्प शोधा. जर भूतकाळातील एखादी गोष्ट तुमच्यासाठी कठीण होती तर त्यातून काही शिकायला मिळाले का याचा विचार करा. नंबर 5, माफ करणे आणि पुढे जाणे, फॉरगिव्हनेस अँड लेटिंग गो. काही वेळा आपण कोणाला तरी माफ करू शकत नाही, त्यामुळे त्या व्यक्तीबद्दल सतत विचार येत राहतात. पण माफ करणे म्हणजे त्या व्यक्तीच्या कृतीला योग्य ठरवणे नव्हे, तर स्वतःच्या मनाला मुक्त करणे होय. माफ करण्याच्या प्रक्रियेत या टप्प्यांचा समावेश असतो. त्या व्यक्तीने आपल्याला का दुखावले हे समजून घेणे, त्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून पाहणे, त्या आठवणीला पकडून न ठेवता सोडून देणे. नंबर 6, व्यायाम आणि शरीराला सक्रिय ठेवा. शारीरिक हालचालीमुळे मेंदूत डोपामिन आणि सेरोटोनिन या आनंददायक हार्मोन्सचा स्राव होतो, ज्यामुळे नकारात्मक विचार कमी होतात. दररोज किमान 30 मिनिटे चालणे, धावणे, योगासन किंवा कोणत्याही प्रकारचा व्यायाम करा. नंबर 7, गरज असल्यास तज्ज्ञांची मदत घ्या.
कधीकधी भूतकाळातील आठवणी इतक्या तीव्र असतात की त्या स्वतःच्या प्रयत्नांनी दूर करणे कठीण होते. अशावेळी मानसशास्त्रज्ञ, समुपदेशक किंवा थेरपिस्ट यांची मदत घेणे योग्य ठरते. थेरपीचे प्रकार. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी विचारसरणी सुधारण्यावर लक्ष केंद्रित करते. Eye movement desensitization and reprocessing आघातग्रस्त आठवणींवर उपचार करते. भूतकाळात अडकून राहिल्यास भविष्यही प्रभावित होते. म्हणूनच भूतकाळातील गोष्टींना सकारात्मक दृष्टिकोनातून स्वीकारून वर्तमान क्षणात आनंदाने जगणे महत्त्वाचे आहे. स्वतःला दोष देणे थांबवा. आठवणींना नकार द्यायचा प्रयत्न करू नका. त्याऐवजी त्या समजून घेऊन त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. मानसिक आरोग्य जपण्यासाठी आणि शांत जीवन जगण्यासाठी भूतकाळ सोडून द्या आणि पुढे चला. कारण आयुष्य भूतकाळ नव्हे, तर आत्ताच्या क्षणात आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.